नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. दिनांक 11 ते 20 या दरम्यान अतिमुसळधार पाऊस होण्याचे संकेत आता येत आहेत. का तर त्या दरम्यान सावध राहिलं पाहिजे आणि संकट येतं आहे आणि असं म्हणण्यापेक्षा पाऊस येतो आहे, पूर्व हंगामी पाऊस आहे, जोरदार पाऊस असणार आहे आणि नुकसानदायक पाऊस असणार आहे, विजाचा कडकडाट असणार आहे, त्यामुळे संकटही असणार आहे. नुकसान होण्यासारखा पाऊस असणार आहे, त्यामुळे संकटही असणार आहे. आज येत्या 24 तासात पाहायला गेलं तर जळगाव, नाशिक आणि वलसाड, जळगाव, नाशिक, नंदुरबार, वलसाड, गुजरातचा काही भाग, या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे उत्तर भागातसुद्धा त्या भागातून सुद्धा पावसाची शक्यता आहे. जास्ती करून जळगाव ह्या भागात, नंदुरबार, जळगाव ह्या भागातून, बीड ह्या भागात थोडासा हलका मध्यम होईल, पण जळगाव नंदुरबार भागातून मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता मॉडेल दर्शवत आहे. पालघर, वलसाड, मुंबई, इकडे दापोली म्हणजे रत्नागिरी परिसर, सातारा, पुणेचा परिसर, सांगलीचा उत्तर भाग आणि इकडे घाट परिसर, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग, ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता 24 तासामध्ये दिसत आहे. आणि इकडे दक्षिण घाट परिसर ते दक्षिण भागात म्हणजे कोल्हापूर, गोव्यापर्यंत हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. बाकी 24 तासात तेवढं का विशेष म्हणजे नंदुरबार आणि जळगाव ह्या परिसरामध्ये महाराष्ट्रात तसेच गुजरातच्या मध्य प्रदेशात भागातून पावसाची शक्यता जास्त आहे. ते हा झाला तर 24 तासाचा अंदाज. बाकी इकडे ढगाळ हवामान परिस्थिती आहे, वाऱ्याचा वेग वाढणार आहे आणि त्यामुळे वाऱ्याचा वेग सायंकाळी किंवा सकाळी वाऱ्याचा वेग असणार आहे, जोरदार वारा असणार आहे. आणि ह्या वाऱ्यामुळे एक द्रोणीय स्थिती किंवा कमी दाबाचे क्षेत्र आपल्या महाराष्ट्राच्या भूमीवरती होणार आहे. त्यामुळे 11 तारखेच्या पुढे वातावरणात इतका प्रचंड असा परिणाम बदल होणार आहे. तो बदल आता त्या बदलामुळे पाऊस हा प्रचंड प्रमाणात होणार आहे असं दिसून येतं. 24 तासामध्ये तेवढे काही विशेष काही सांगितलेलं नाही की 24 तासामध्ये हलका मध्यम पाऊस उत्तर भागातून थोडासा होईल आणि बाकी सर्व महाराष्ट्रामध्ये काय पावसाचे चिन्ह दिसत नाही. पण जास्ती करून इकडे जळगाव, काहीसा नागपूर परिसर, मुंबईच्या परिसरातून 24 तासामध्ये पावसाची शक्यता ही मॉडेल दाखवत आहे. आणि जळगाव, नंदुरबार हे सुद्धा मॉडेल तेच दाखवायला लागले. आणि इकडे सांगलीचा काही पश्चिम भागातून पावसाची हलक्याशा शक्यता दाखवत आहे. पण 11 तारखेच्या आसपास वातावरण बदल झाल्यामुळे संपूर्ण पश्चिम भागातून वारे, बाष्पयुक्त वारे आणि इकडून पूर्वेकडून बाष्पयुक्त वारे एकत्र होणार आहेत आणि ते महाराष्ट्रामध्ये द्रोणीय स्थिती झाल्यामुळे पावसाचा जोरसुद्धा महाराष्ट्रामध्येच आणि संपूर्ण दक्षिण भारत यामध्ये पावसाचा जोर होण्याची शक्यता नव्हे तर पाऊस होण्याची शक्यता आहे. 11 तारखेच्या सुमारास पुढे नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, या पश्चिम महाराष्ट्र ते मध्य महाराष्ट्रात म्हणजे मराठवाडा ह्या भागातून म्हणजे सांगली, सोलापूर, कोल्हापूर, गोवा, पणजी म्हणजे ह्या भागातून बऱ्याच भागातून मध्यम ते जोरदार पावसाची, वादळी पावसाची शक्यता दिसत आहे. मुंबईपर्यंत संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि इकडे पूर्ण कर्नाटक या भागातून आणि कर्नाटकच्या दक्षिण भागातून परत इकडे विदर्भात तेवढे काय परिस्थिती दिसत नाही, पण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागातून पावसाची शक्यता आहे. पण 14-15 तारखेच्या आसपास म्हणजे 13 तारखेच्या आसपास त्याच्या पुढे सांगली, सोलापूर, संपूर्ण महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. कुठलाही एकही भाग वंचित राहणार नाही. फक्त उत्तर महाराष्ट्रामध्ये हलका मध्यम पावसाची होण्याची शक्यता आहे आणि मध्य महाराष्ट्र ते संपूर्ण दक्षिण भारतापर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. विजेचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. हे तर मॉडेल दाखवत आहे, भयानकच म्हणजे या परिस्थिती दाखवत आहे किंवा स्थानिक भाग बदलत बदलत जरी पाऊस पडणार असला तरी पाऊस जोरदार होणार आहे. त्यावेळी छत्रपती नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, जळगाव, अकोला, लोणार, पुसाड ही जी उत्तरेचा भाग आहे महाराष्ट्राच्या, थोडासा पाऊस कमी असणार आहे. पण दक्षिण भागातून प्रचंड असा पावसाचा जोर होणार आहे. तो जोर 15 ते 20 तारखेपर्यंत टिकून राहण्याची शक्यता आहे. 20 तारखेला हळूहळू त्याचा जोर ओसरेल, पण हा जोर पूर्व हंगामी मेहनतीसाठी चांगला आहे, पण ह्याच्यात विजेचा कडकडाट असणार आहे, वादळी वारे असणार आहेत आणि नुकसान हे होणारच आहे. इकडे मणिपूर, आसाम ह्या साईडला सुद्धा पावसाची जोरदार तयारी आहे. मुसळधार पाऊस तिथेही पडणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि या 24 तासामध्ये फक्त महाराष्ट्रात दक्षिण भागातूनच पावसाची शक्यता म्हणजे सध्याला आहे, सध्या सुरू आहे. तिथं स्थानिक वातावरण पण पाऊस पडतो आहे. तर इकडे दक्षिण भागातून सुद्धा ढगाळ हवामान आहे. धन्यवाद.